नमस्कार. आयुर्वेदात हजारो वर्षांपासून एका झाडाला एक खास ओळख मिळाली आहे. झाडातली फार्मसी. हो, बरोबर ऐकलत. एक संपूर्ण फार्मसी एका झाडामध्ये. चला तर मग आज आपण ह्याच आयुर्वेदिक चमत्काराबद्दल म्हणजेच आपल्या कडुलिंबाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. आयुर्वेदाने कडुलिंबाला एक खूप सुंदर आणि तितकंच शक्तिशाली नाव दिलंय, सर्व दोष निवारिणी. ऐकायला किती प्रभावी वाटतं नाही का? पण याचा नेमका अर्थ काय असेल? याचा अर्थ आहे सर्व आजारांवरचा उपाय. म्हणजे बघा, या एकाच नावातून आपल्याला कळतं की पारंपरिक आयुर्वेदिक औषध पद्धतीमध्ये कडुलिंबाचं स्थान किती मोठं आणि महत्त्वाचं आहे. तर कडुलिंबाचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे शरीराला आतून स्वच्छ करणं. चला मग बघूया की हे शुद्धीकरण नक्की होतं कसं.
कडुलिंबाला एक उत्तम रक्तशोधक मानलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं रक्त शुद्ध करणारं एक नैसर्गिक टॉनिक. ते शरीरातले विषारी घटक बाहेर काढून रक्तप्रवाह एकदम स्वच्छ ठेवतं.
आणि याचे फायदे तर बघा, शरीरातली सगळी विषारी द्रव्य बाहेर फेकली जातात, ज्यामुळे त्वचा आपोआपच उजळ आणि चमकदार दिसायला लागते. इतकंच नाही, मधासोबत घेतलं तर पोटातील जंतांचा नाश होतो आणि आपल्या यकृताचं म्हणजे लिव्हरचं आरोग्यही सुधारतं. बरं, हे झालं शरीराच्या आतल्या गोष्टींबद्दल. आता वळूया बाहेरच्या फायद्यांकडे. आपली त्वचा आणि केसांसाठी कडुलिंब एका नैसर्गिक संरक्षक ढालीसारखं काम करतं. पाहूया कसं ते.
आपल्या रोजच्या कितीतरी समस्यांवर कडुलिंब हा एक रामबाण उपाय आहे. पिंपल झालेत? पानांचा लेप लावा. अंगाला खाज सुटलीये किंवा जखम झालीये, कडुलिंबाच्या पाण्याने अंघोळ करा. केसातला कोंडा घालवण्यासाठी त्याच पाण्याने केस धुवा. अरे इतकंच काय, डोक्यातल्या उवांसाठी सुद्धा कडुलिंबाचं तेल आहे. त्याच्या अँटीफंगल गुणधर्मांमुळे तर ते बुरशीजन्य संसर्गालाही दूर ठेवतं.
आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? कडुलिंबाला आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनवणं खूप सोपं आहे. हे प्राचीन ज्ञान आपण आधुनिक जीवनशैलीतही सहज वापरू शकतो.
कधी विचार केलाय, पूर्वीच्या काळी लोक दात कसे घासत असतील? ते वापरायचे कडुलिंबाची काडी, ज्याला दातून म्हणतात. पद्धत अगदी सोपी होती. काळीचं एक टोक चावून त्याचे जे तंतू तयार होतात, तोच आपला नैसर्गिक ब्रश. याने दात आणि हिरड्या घासल्या की दात किडण्याची चिंता नाही, हिरड्या मजबूत होतात आणि तोंडाची दुर्गंधीही नाहीशी होते.
आणि प्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी वाढवण्यासाठी तर एक अगदी साधा सोपा उपाय आहे. दररोज सकाळी फक्त 2 ते 3 कोवळी कडुलिंबाची पानं चावून खायची, बस. कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असल्यामुळे एवढीशी सवय शरीराची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती जबरदस्त वाढवते.
पण थांबा, कडुलिंबाचे इतके फायदे ऐकून लगेच त्याचा वापर सुरू करण्याआधी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. कारण जिथे मोठे फायदे असतात, तिथे थोडी सावधगिरी बाळगणंही तितकंच आवश्यक असतं.
सगळ्यात महत्त्वाचा नियम, अतिवापर टाळावा. अति तिथे माती ही म्हण कडुलिंबाच्या बाबतीत अगदी चपखल बसते. कडुलिंब चवीला कडू आणि गुणधर्माने उष्ण असल्यामुळे ते खूप शक्तिशाली आहे. त्यामुळे त्याचा वापर नेहमी प्रमाणातच करायला हवा.
आणि इथे काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायलाच हवी. कडुलिंबाचा वापर नेहमी मर्यादित ठेवा. विशेषतः गरोदर महिलांनी किंवा जे कुटुंब नियोजनाचा विचार करत आहेत त्यांनी तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय कडुलिंबाचं सेवन करणं कटाक्षाने टाळावं. हे खूप महत्त्वाचं आहे.
तर मग हे सगळं जाणून घेतल्यावर मनात एक प्रश्न नक्कीच येतो, नाही का, की एखाद्या विशिष्ट आजारासाठी कडुलिंबाचा वापर नेमका कसा करायचा? आणि हाच प्रश्न आपल्याला अधिक खोलवर माहिती घेण्यासाठी आणि योग्य मार्गदर्शन शोधण्यासाठी प्रोत्साहित करतो.